हे बघा, तुम्ही पाहू शकता ही माल वाहतूक, ही जी ट्रेन चालली आहे मालवाहू, ही ट्रेन कालांतराने जेव्हा हा रूट सुरू होईल, हे दोन्ही railway ट्रॅक आखले जातील, त्यावेळेस या railway ट्रॅकवरनं या मालगाव वाढ्या जातील. ज्यामुळे ज्या काही आपल्या railway प्रवासी गाड्या आहेत ज्या थांबून ठेवल्या जातात त्यांचा देखील वेळ वाचेल. या railway मार्गाला WDFC म्हटले जाते, म्हणजेच वेस्टर्न डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर. आणि या प्रकल्पाचे काम तुम्ही पाहू शकता किती जोराने सुरू होते. तर इथे जे मध्ये ते लिहिले आहे त्याच्यावर WDFC असं लिहिलेलं आहे. पूर्ण जे railway ट्रॅक टाकले जातात त्याच्यावरती जे खूप मेहनत घ्यावी लागते तेव्हा कुठे हे व्हिडिओ तयार होतात. आणि सकाळी 7 वाजता घरातून निघालो. मुंबई नाशिक महामार्गावर तुम्ही पाहू शकता सर्व मातीचा ढिगारा आहे. आणि मी योगेश खास आपल्यासाठी नवीन नवीन अपडेट देत असतो नेहमी, कधी रस्त्याचे कधी कुठले. तर आज मी एक railway बाबतचा अपडेट द्यायला आलेलो आहे की दिवा वसई महामार्गावर दिवा वसई जी railway लाईन चालते त्या railway लाईनलगत अजून एक railway लाईन बनली जाते, जी कॉरिडॉर ज्याला म्हटले जाते, ज्याच्यामुळे की मालगाड्या ज्या आहेत त्या सरळ जातील, त्यांना कुठेही अडकाटी येणार नाही. अशासाठी एक जो मार्ग बनवला जाते तिथे मी थोडा अपडेट द्यायला आलेलो आहे. चला तुम्हाला आता दाखवतो. इथे पाहू शकता माझ्या मागे तुम्ही, इथे बघा, हे बघा, इथे railway लाईन आहे. आता याची तुम्हाला मी अपडेट देतो आता पुढे, ही railway लाईन कुठून कशी जाते ते. चला जाऊयात पुढे. हे पाहू शकता याच्यावरतून गाड्या जातात, जो ब्रिज दिसत आहे हा मुंबई नाशिक महामार्गावर ब्रिज, आणि इथे railway लाईन आहे, तुम्ही पाहू शकता. ही जी railway लाईन आहे ही वसई दिवा महामार्गाची railway लाईन आहे, तुम्ही पाहू शकता इकडे. आणि याच्या लगतच अजून एक railway मार्ग उभारला जात आहे. इथून अचानक गाडी येऊ शकते, तुम्ही पाहू शकता. हे बघा इथून तर आपल्याला जाण्याचा रस्ता पाहिजे होता, मागे जाण्याची एक railway लाईन अजून टाकली जाते. मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो. खास आपल्यासाठी आपली मराठी. इथून तसे काही दिसत नाही आहे, परंतु जुनी लाईन आहे, नवीन railway लाईन जी आहे ती बाजूला टाकली जाते. तर मला दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, ही जी नवीन railway लाईन टाकली जाते जी त्या बाजूने ते मी तुम्हाला अजून दाखवण्याचा प्रयत्न करतो.
खास आपल्यासाठी आपली मराठी हे पाहू शकता तुम्ही, हे नवीन railway लाईन आणि लोक येत जात आहेत. बघा, सध्या मी bhiwandi या ठिकाणी उभे आहे आणि तुम्ही पाहू शकता नवीन दोन रूट आहेत, हे दोन मार्ग आहेत आणि या ठिकाणी सरळ डोंबिवली मार्ग जाणारा रस्ता आहे. या railway मार्गाला WDFC म्हटले जाते, म्हणजेच वेस्टर्न डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर. आणि या प्रकल्पाचे काम तुम्ही पाहू शकता किती जोराने सुरू आहे ते. तसे 2025पर्यंत काम पूर्ण होणे अपेक्षित होते, परंतु असे काही दिसत नाही आहे. आणि हे जे पॅसेंजर लोक येतात ते मला वाटतं इकडून जो आपला गाव आहे ताडाली वगैरे तिकडून येणारे असतील. आणि सध्या मी जिथे होते bhiwandi भागातील हा तुम्हाला मी पत्ता दाखवतोय. आणि हा जो आहे हा 2025पर्यंत पूर्ण होणे जरूर होते तळोजा ते bhiwandi, परंतु कामे अजूनसुद्धा चालू आहेत. तुम्ही पाहू शकता लोकांचे येणे जाणे सुरू आहेत. तसे पाहायला गेलो तर या मार्गावरील जे काही काम आहे ते पूर्ण झालेले आहेत आणि त्याचा काही पट्टा सुरू देखील झालेला आहे. जसे की मी तुम्हाला सांगू इच्छितो की तळोजा ते bhiwandीचे कामे सुरू आहेत, परंतु प्रकल्प अंतिम मुदत भरपूर काही दिलेली आहे. असो, यातील काही हिस्सा जो चालू झाला आहे तो मला वाटतं वैतरणापासून काहीतरी चालू झालेला आहे आणि इथलं काम बरंचसं बाकी आहे. माझ्या माहिती सांगण्यामध्ये काहीतरी तफावत असेल असल्यास आपण ती समजून घ्यावी आणि योग्य ते कमेंट्स बॉक्समध्ये नमूद करावे की कुठे काय माझं चुकीचं आहे ते. मी तुम्हाला आता पुढे अजून दाखवतो, लक्षात घ्या. वेस्टर्न डेडिकेटेड WDFC road तुम्ही पाहू शकता. WDFC मार्फत जे नवीन दोन जे ट्रॅक टाकले जाते, तुम्ही हा मुंबई नाशिक मार्ग पाहू शकता, हे दोन ट्रॅक टाकले जाते आणि याच्यावरती जे आहेत ते ऑलरेडी दिवा वसई railway चे ट्रॅक आहे मागे आणि खालती हे नवीन टाकले जाते. याचे काय फायदे मी तुम्हाला सांगू इच्छितो की काय होणार ते. सर्वात पहिले म्हणजे जड आणि लांब मालवाहू गाड्यांना परवानगी मिळेल ती या railway ट्रॅकमुळे, ज्यामुळे या मालगाड्या समर्पित ट्रॅकवर हलवून भारताची नेटवर्क क्षमता ही वाढली जाईल, असा याचा फायदा होणार आहे दोन्ही railway ट्रॅकचा. तसेच प्रवासी गाड्यांपासून मालवाहतूक वेगळी केल्याने दोन्ही सेवांचा वेग वाढेल आणि वेळेचे पालनही चांगलं होईल. हे बघा, तुम्ही पाहू शकता ही मालवाहतूक ही जी ट्रेन चालली आहे मालवाहू, ही ट्रेन कालांतराने जेव्हा हा रूट सुरू होईल, हे दोन्ही railway ट्रॅक आखले जातील, त्यावेळेस या railway ट्रॅकवरनं या मालगाव वाढ्या जातील, ज्यामुळे ज्या काही आपल्या railway प्रवासी गाड्या आहेत ज्या थांबून ठेवल्या जातात त्यांचा देखील वेळ वाचेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट लॉजिस्टिक आणि व्यवसाय, लॉजिस्टिक सुधारून देशाच्या उत्तरेकडील भागांशी प्रमुख बंदरे.
मार्फत केले जाणार आहे. त्यानंतर डबल स्टॅक कंटेनर वाहतूक, अरे क्या बात आहे. कॉरिडॉरची रचना डबल स्टॅक शिपिंग कंटेनर सामावून घेण्यासाठी केली आहे, ज्यामुळे प्रत्येक ट्रेनची क्षमता वाढेल. म्हणजे इथे पाहू शकता की जे डबल ट्रॅक आहे, ज्याला असं म्हटले जाते की जे डबल स्टॅक शिपिंग कंटेनर जे असतात त्याच्यासाठी देखील हे वापर केला जातो असं म्हटले जाते. असो खास आपल्यासाठी आपले मराठी एक नवीन व्हिडिओ, एक नवीन अपडेट WDFC जे कॉरिडॉर प्रकल्प आहे त्याच्या अंतर्गत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. तसेच आपल्याला या संदर्भात जी माहिती असेल ती कमेंट्स बॉक्समध्ये नमूद करावी, कारण माझ्याकडे जे आहे ते मी नुसतीच वाचून सांगितलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे जे मध्ये ते लिहिले आहे त्याच्यावर WDFC असं लिहिलेलं आहे. पूर्ण जे railway ट्रॅक टाकले जातात त्याच्यावरती जे मध्ये पिलर्स असतात त्याच्यावर WDFC लिहिलेलं आहे. हा bhiwandi मार्गे आलेला रस्ता इकडे मुंबईकडे जाणार आहे. चला अजून आत्ताचा व्हिडिओ शक्यतो मी इथेच संपवतो. पुढील व्हिडिओ पुन्हा एखाद्या नवीन ठिकाणी जाऊयात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. बाई मी इकडून आलो आत्ताच आणि ही जी जुनी लाईन ज्याला मी बोललो दिवा वसई जी railway लाईन आपली, ही जुन्या दिवा वसई railway लाईन आणि बाजूला जी WDFCची नवीन लाईन टाकली जाते ती लाईन पाहू शकता तुम्ही. मुंबई नाशिक महामार्ग, नाशिक मार्गे सॉरी चुकीचा झाला, मुंबई मार्गे नाशिकला जाणारा मार्ग. आणि इथे WDFCचे काम सुरू आहे, जे कॉरिडॉर प्रकल्प आहे, नवीन railway ट्रॅकचा मालवाहू ज्या ट्रेन चालतात त्यांच्यासाठी एक नवीन ट्रॅक उभारला जातात दोन. त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. इथून आतमध्ये दिसत असेल तुम्हाला दोन नवीन railway ट्रॅक आहे, त्याच्या बाजूला एक ट्रॅकचं काम सुरू आहे, हे ब्रिजचं काम सुरू आहे. काल आपल्या आपले मराठी खूप प्रयत्न करावे लागतात, खूप मेहनत घ्यावी लागते, तेव्हा कुठे हे व्हिडिओ तयार होतात. आणि सकाळी 7 वाजता घरातून निघालो, बरेचसे व्हिडिओ केले. एक व्हिडिओ अजून केला मानकोलीचा, आपल्या चॅनलवर पाहू शकता तुम्ही. आणि एक हा WDFCचा त्या नवीन railway लाईन जी टाकला ते नवीन प्रकल्प, त्याचा व्हिडिओ. चला आता जाऊयात पुढे, अजून काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करेल मी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप मेहनत लागते. चला.